तिरंगा झळकला आमच्या शिवारात, शक्तीपीठ नको आमच्या वावरात, रद्द करा. अरे जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. भारत माता की जय. पुढे इकडे. जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असतानाही जबरदस्तीने मोजण्या केल्या जात आहेत. शेतकऱ्यांनी या मोजण्या बंद पाडल्या असतानाही पुन्हा दुबार मोजण्या करण्याचा अट्टहास प्रशासनाकडून होत आहे. परंतु कलेक्टरांनी प्रांताधिकाऱ्यांना मोजण्या न करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा कलेक्टर ऑफिसला टाळे ठोकण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी दिला आहे. देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला राज्यातील 12 जिल्ह्यांमधील बाधित शेतकऱ्यांचा विरोध असतानाही प्रशासनाकडून जबरदस्तीने मोजण्या करण्याचे काम सुरू असून या प्रक्रियेला कडाडून विरोध करण्यासाठी आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने तिरंगा फडकतो आमच्या शिवारात, शक्तीपीठ नको माझ्या आवारात या शीर्षकाखाली शिवारात तिरंगा फडकवण्यात आला. शिवाय सांगली जिल्ह्यातील बुधगाव या गावामध्ये सांगली जिल्ह्यातील 19 गावातील बाधित शेतकऱ्यांचा मेळावा घेण्यात आला आहे. त्यावेळी ते शेतकऱ्यांसमोर बोलत होते.
महामार्गाच्या विरोधात संपूर्ण राज्यभरामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामधून हा शक्तीपीठ महामार्ग जातोय त्या सबंध 12 जिल्ह्यातील लोकांचा याला विरोध आहे. आणि आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं तिरंगा फडकतो माझ्या शिवारात, शक्तीपीठ नको माझ्या वावरात असा तऱ्हेचं एक स्लोगनच्या माध्यमातून या ठिकाणी या सरकारला विरोध करण्यात आलेला आहे. राज्य शासनाला या निमित्तानं विरोध करण्यात आलेला आहे. आणि या निमित्तानं आज सांगली जिल्ह्यातील बुधगावमध्ये सांगली जिल्ह्यातील 19 गावामधील जे जे बाधित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा एक मोठा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. आणि या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून शेतकऱ्यांचे नेते आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी होते. त्यात सध्या आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया आणि त्यांच्या भावना जाणून घेऊ. या निमित्तानं तुम्ही सरकारला इशारा दिलेला आहे की ज्या दुबार काही मोजण्या होत आहेत किंवा पहिल्यांदा पण काही मोजण्या होत आहेत त्या मोजण्या कलेक्टरनी थांबवाव्यात, अन्यथा कलेक्टर ऑफिसला टाळं ठोका अशा तऱ्हेचा इशारा दिला आहे.
निश्चितच असा इशारा दिलेला आहे. याचं कारण यापूर्वी पहिल्या टप्प्यामध्ये मोजणी करायचा प्रयत्न केल्यानंतर प्रत्येक संभाव्य बाधित शेतकऱ्यांना लिहून दिलेलं आहे की माझ्या शेतीची मोजणी करायची नाही, कारण मला जमीनच द्यायची नाही. असं असताना पुन्हा पुन्हा मोजणी करायला काय येता? एक तर पूर्णपणे अव्यवहार्य असणारा, महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत लोटणारा, काही मुठभर पुढाऱ्यांना चार पैसे कमावता यावेत म्हणून 50,000 कोटीचा यात घोटाळा होणार आहे, म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेचा बळी का देता? आणि म्हणून आम्ही या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करतोय. शेतकऱ्यांना आपल्या जमिनी द्यायच्या नाहीत. आता पाठीमागं बघताय कसं पिकं डोलानं डवलतायत आणि ही हिरवीगार पिकं मातीमोल करून त्याच्यावर रस्त्याचा वरवंटा कशासाठी? 27,000 एकरापैकी 22,000 एकर अशी हिरवीगार आहे.
बागायती जमीन आहे. बागायती जमीन सहजासहजी होत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांना सातबारा घाण टाकून त्याच्यावर गुंतवणूक करावी लागते, लांबून पाणी आणावं लागतं आणि त्यावर कुठं जमीन बागायत होत असते. आणि हे सारं लेखणीच्या एका फटकाऱ्यानिशी तुम्ही रस्त्यामध्ये जर का तब्दील करत असाल तर हे बरोबर नाही आणि म्हणून हा रस्ता आम्ही होऊन देणार नाही. खऱ्या अर्थानं आम्ही देशसेवेचंच काम करतोय, कारण शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे. देशाच्या अन्न सुरक्षेचा प्रश्न शेतकऱ्यांनी सोडवलेला आहे. कधी काळी हा देश स्वतंत्र झाला त्यावेळी परदेशातून अन्नधान्य आयात करावं लागत होतं, पण अपार मेहनत करून या देशातल्या शेतकऱ्यांनी देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलं. आज आमचं दूध आणि दुग्धजन्य पदार्थ परदेशात जायला लागले. आमचा गहू, आमचा तांदूळ, आमची साखर, आमची द्राक्ष, आमची फळं परदेशामध्ये जायला लागली. देशाला परकीय चलन मिळायला लागलं. अगदी इथेनॉलसारखं इको फ्रेंडली इंधन आम्ही तयार करायला लागलो. अजून काय करायला पाहिजे? आणि म्हणून खरे देशसेवक आम्ही आहोत. या विकासाच्या नावाखाली देशाच्या विकासाच्या नावाखाली कुणी जर आमचा बळी जाणार असेल, देणार असेल तर आम्हाला ते मान्य नाही. ही भूमिका आमची आहे.
खरं असं म्हटलं जातं, असा आरोप केला जातो की भाजपचं जे राजकारण आहे ते भांडवलदारांच्या अर्थकारणावर चालतंय, अशा तऱ्हेचा आरोपही होतो.
100% हे बरोबर आहे असं म्हणायला वाव आहे. याचं कारण हा रस्ता एकाच व्यक्तीला पाहिजे झाला आहे, तो म्हणजे गौतम अदानी. त्यांनी गडचिरोलीमध्ये जंगल तोडून जे खाण सुरू केलेले आहे, त्यांचंच एक खाजगी बंदर वास्को दा गामाला आहे. आणि म्हणून नागपूरपासून गोव्यापर्यंत एक स्वतंत्र एक्सप्रेस महामार्ग तयार करायचा आणि ते सगळं खनिज परदेशामध्ये निर्यात करायचं, यासाठी तो रस्ता पाहिजे झाला आहे. म्हणून पण पैसा कोणाचा? महाराष्ट्रातल्या जनतेचा. हे असं हे सगळं आईच्या जीवावर बाईचा उदार असं आहे सगळं.
या पुढच्या काळामध्ये या संबंध 12 जिल्ह्यातील असे बाधित शेतकऱ्यांना घेऊन एक मोठ्या तऱ्हेचं जे पूर्ण राज्यभराचं आंदोलन उभं करण्याचंही तुम्ही सांगितलं.
12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची एकत्रित अशी आमची समन्वय समिती आहे. जे काय आंदोलन असेल ते एकत्रित असेल. आजही हे जे तिरंगा आमच्या शिवारात आणि शक्तिपीठ नको वावरात हे अभिनव आंदोलन हे संपूर्ण 12 जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
या निमित्तानं कलेक्टरनी जिल्ह्याच्या या 12 जिल्ह्यातील प्रत्येक कलेक्टरनी त्या त्या प्रांताधिकाऱ्यांना आदेश द्यावेत की मोजण्या ताबडतोब थांबवाव्यात, अन्यथा कलेक्टर ऑफिसलाही टाळं ठोकण्यात येईल, अशा तऱ्हेचा इशारा या निमित्तानं राजू शेट्टी यांनी दिलाय. आणि त्याचबरोबर संबंध जे राज्यभरातील जे बाधित शेतकरी आहेत त्यांची जी समन्वय समिती आहे त्या समितीच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये सबंध राज्यभराचं एक मोठं आंदोलन या निमित्तानं राबवण्यात येईल, अशा तऱ्हेचा इशाराही राजू शेट्टी यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.